शहरात सध्या ई चलनच्या ई चलन नावाखाली एक मोठा सायबर फसवणुकीचा प्रकार सुरू झाला आहे. सुशील श्रीधर कीर्तिवार यांच्या मोबाईल नंबर आठ सहा दोन पाच आठ दोन एक दोन आठ आठ वरून त्यांच्या संपर्कातील अनेक लोकांपर्यंत एक मेसेज पोहोचत आहे. मेसेजमधील दावा. या मेसेजमध्ये प्राप्तकर्त्यांनी ट्रॅफिक नियमांचे उल्लंघन केले असल्याचा खोटा दावा करण्यात आला असून त्याबद्दल पाचशे रुपये पाचशे रुपये दंड चालन भरण्यास सांगितले जात आहे. महत्त्वाचे म्हणजे सोबत एक पीडीएफ पीडीएफ फाईल देखील पाठविण्यात येत आहे. श्री कीर्तिवार यांचे स्पष्टीकरण आणि आवाहन. या प्रकाराची माहिती मिळताच श्री सुशील कीर्तिवार यांनी त्वरित स्पष्टीकरण दिले आहे. हा मेसेज मी पाठवलेला नाही आणि हा पूर्णपणे फसवा मेसेज आहे, असे त्यांनी कळवले आहे. श्री कीर्तिवार यांनी नागरिकांना कळकळीचे आवाहन केले आहे की ज्या लोकांना हा मेसेज मिळेल त्यांनी तो त्वरित डिलीट डिलीट करून टाकावा. तसेच त्यासोबत आलेली पीडीएफ फाईल किंवा कोणतीही लिंक ओपन ओपन सुद्धा करू नये. असे केल्यास मोबाईलमधील गोपनीय माहिती चोरीला जाऊन मोठे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. कायदेशीर कारवाई. या सायबर गुन्ह्याबाबत श्री कीर्तिवार यांनी जुने शहर पोलीस स्टेशन आणि सायबर सेलकडे रीतसर तक्रार दाखल करण्याचे ठरविले आहे. जनतेला सूचना. अनोळखी नंबरवरून आलेल्या आणि तातडीने दंड भरण्यास सांगणाऱ्या कोणत्याही मेसेजवर विश्वास ठेवू नका. अधिकृत चलन केवळ सरकारी वेबसाईट्सवरच तपासावे. या महत्त्वाच्या माहितीसाठी आणि पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
नमस्कार, माझं नाव सुशील श्रीधर कीर्तिवार, राहणार जुने शहर, अकोला. आज सकाळपासून दुपारी साडेबारा वाजल्यापासून माझा जो मोबाईल नंबर आहे शहाऐंशी पंचवीस ब्याऐंशी बारा अठ्ठ्याऐंशी हा ह्या नंबरवर माझा व्हॉट्सअप चालू आहे आणि माझा हा फोनही हॅक झालेला आहे आणि माझा व्हॉट्सअप पण हॅक झालेला आहे. तर माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जवळपास तीनशे चारशे कॉन्टॅक्ट्स नंबर आहे. त्या कॉन्टॅक्ट्सना माझ्या मोबाईलवरून एक मेसेज चाललेला आहे व्हॉट्सअपद्वारे की ई चालान म्हणून आणि ट्रॅफिकचं चालान, पाचशे रुपयाचं तुमचं चालान कटलेलं आहे, हे चालान भरा म्हणून असं मेसेज चाललेला आहे. कृपया सर्व नागरिकांनी ह्या मेसेजकडे दुर्लक्ष करावे. जर का कोणाचं आर्थिक नुकसान झाल्यास मी जबाबदार नाही आणि मी माझी कंप्लेंट जुने शहर पोलीस स्टेशनलाही देत आहे आणि सायबर क्राईम ब्रँचलाही देत आहे. धन्यवाद.